ज्या माणसाने AK-47 ही बंदूक बनवली त्याला आयुष्याच्या शेवटच्या दिवसात खूप पश्चाताप झाला की तो जबाबदार आहे का त्या बंदुकीमुळे झालेल्या मृत्यूंसाठी. तर 1941 मध्ये दुसऱ्या महायुद्धादरम्यान मिखाईल कालाश्निकोव्ह हा सोव्हिएत युनियनमध्ये टँक मेकॅनिकचं काम करायचा. एकदा जर्मन हल्ल्यात जखमी झाल्यामुळे त्याला हॉस्पिटलमध्ये भरती करावं लागलं. तेव्हा त्याच्या लक्षात आलं की सोव्हिएत आर्मीकडे विश्वासू ऑटोमॅटिक वेपन्स नाहीत. जर्मनकडे MP40 सारख्या प्रगत सबमशीन गन्स होत्या. त्याने त्या हॉस्पिटलच्या बेडवरच विचार केला की मी असं हत्यार बनवू शकतो का जे सामान्य सैनिकांसाठी असेल, साधं, जाम न होणारं आणि प्रत्येक परिस्थितीत काम करणारं. तर AK-47 ची रचना त्या हॉस्पिटलच्या बेडवरच तयार झाली. जेव्हा ही बंदूक बनली ती अत्यंत ट्रस्टेबल होती. ती चिखलात असो, पावसात असो की बर्फात कुठेही चालायची आणि याचं देखभालही करणं खूप कमी होतं. म्हणजे ज्याला बंदुकीची जास्त काही माहिती नाही तो ही बंदूक सहज चालवू शकतो. पुढे 1947 मध्ये ती कम्युनिस्ट दत्ताचं प्रतीक बनली. पुढे ही बंदूक ब्लॅक मार्केटमध्ये डिस्ट्रीब्युट व्हायला लागली, ज्यामुळे दहशतवादाची जणू क्रांतीच झाली. ही दहशतवाद्यांची आवडती बंदूक बनली. आज जगात 10 कोटींपेक्षा जास्त अशा रायफल्स फिरत आहेत. त्या निर्मात्याने ही बंदूक आपल्या देशाचं संरक्षण करण्यासाठी बनवली होती. त्याने ती पेटंटही केली नाही, कारण त्याला पैसे कमवायचे नव्हते. कालाश्निकोव्ह म्हणाला होता की तो कोणताही हत्यार डिझायनर नाही. त्याने या बंदुकीचं लॉजिक बोईंगच्या एव्हिएशन इंजिन मधून घेतलं होतं. शेवटी आयुष्याच्या शेवटच्या टप्प्यात 2010 मध्ये त्याने चर्चला एक पश्चातापाचं पत्र लिहिलं. त्या पत्रात त्याने म्हटलं की काय मी जबाबदार आहे त्या मृत्यूंसाठी जे माझ्या बनवलेल्या बंदूकमुळे झाले. तर तुम्हाला याविषयी काय वाटतं नक्की कमेंट करून सांगा आणि अशाच माहितीसाठी सबस्क्राईब करा.